बातमी जतमधून. जतला पाणी सोडा अन्यथा तलावात बसून आंदोलन. तुकाराम बाबा महाराज. जतमध्ये अद्याप टँकर सुरूच. महापुराचे पाणी दुष्काळी जत तालुक्यात सोडून सर्व तलाव भरावेत, अन्यथा तलावात बसून आंदोलन करू, असा इशारा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा व भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार बैठकीत दिला. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, सध्या पश्चिम महाराष्ट्रात महापुराची परिस्थिती आहे. पुराचे कर्नाटकात वाहून जाणारे पाणी जत तालुक्यात सोडावे व तालुक्यातील सर्व तलाव पाण्याने भरावेत, अशी मागणी करण्यात आली होती. पुराचे पाणी सोडण्यात आल्याचे सांगण्यातही आले होते. मात्र हे पाणी अद्याप जत तालुक्यात पोचलेच नाही. जत तालुक्यात अद्यापही अनेक गावात टँकर सुरू आहेत. येत्या काही दिवसामध्ये पाऊस न पडल्यास भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने यापूर्वी जत तालुक्यात खोटा अहवाल पाठवल्यामुळे जत तालुका दुष्काळी सवलतीपासून वंचित राहिला होता. सध्याही अशीच परिस्थिती या ठिकाणची आहे. महापुराचे पाणी तातडीने जत तालुक्यात सोडून तालुक्यातील सर्व तलाव भरून द्यावेत, अन्यथा जत तालुक्यातील प्रत्येक तलावात बसून मानव मित्र संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिलेला आहे.
श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीनं पुन्हा एक वेळ प्रशासकांना एक विनंती करण्यात येते. ज्या पुराची परिस्थिती जतपूर सांगली, मिरज ह्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कोल्हापूर भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याच अनुषंगाने आम्ही मागणी केली होती. या भागामध्ये पूर परिस्थिती जेव्हा होती तेव्हा त्याचं पाणी पंपाच्या माध्यमातून जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागामध्ये सोडा. जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट महिना चालू झालेला आहे. ऑगस्ट महिन्याची आज 8-9 तारीख चालू झालेली आहे, तरी देखील अजून जत तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत. माझी प्रशासकांना विनंती आहे की ज्या एवढ्या जोमाने, जेवढ्या ताकदीने जे पाणी जत तालुक्यामध्ये आता येतंय, तब्बल 10-15 दिवसाचा कालावधी त्या पाण्यासाठी गेलेला आहे. ते पाणी मला वाटते पुराचं पाणी गेलं कुठं अशी मनाची परिस्थिती निर्माण झाली होती. पण मी काल अधिकाऱ्याशी चर्चा केली, त्यावेळेस मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की 1-2 दिवसामध्ये पाणी जतपूर भागामध्ये येईल. अजून देखील ते पाणी मायथाळ कॅनलपर्यंत पोहोचलेलं नाही. पण ते पाणी पोहोचल्यानंतर वगरे तलाव असेल, सोन्याळपाशी जे वगरे तलाव, जे छोटे मोठे जे आमचे भांडे आहेत, जे छोटे मोठे तलाव आहेत, ते तलाव 100% क्षमतेने भरून द्यावेत. कारण आता फक्त एकच महिना आमच्याकडे शिल्लक राहिला आहे. त्या एक महिन्यामध्ये जर समाधानकारक पाऊस नाही पडला तर पुन्हा आम्हाला दुष्काळाशी सामना करावा लागणार आहे. जे टँकर आता चालू आहेत ते अजून देखील बंद नाहीत, तेच टँकर पुन्हा कंटिन्यू करावं लागणार आहेत, तेच टँकर पुन्हा सातत्य परत ठेवावं लागणार आहेत. एवढ्या मोठी परिस्थिती आता पुढची एवढी बेकार परिस्थिती निर्माण होते की अजून देखील बोरमध्ये पाणी वाढलेलं नाही आहे, समाधानकारक अजून जत तालुक्यामध्ये पाऊस नाही आहे. ह्या भागाची परिस्थिती बघता तिकडं पूर आला म्हणून इकडं पाऊस पडला ह्याचा जर हवाल जर दिला तर दुष्काळ गेल्या वेळेसपासून आम्ही मुकलो होतो, तशी पुन्हा मुकण्याची वेळ आमच्यावरती येऊ नये. प्रशासकांना माझी हात विनंती आहे, जर अशा पद्धतीने न झाल्यास तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक तलावामध्ये बसून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा, समाधानकारक जर पाणी जर तलावामध्ये नाही सोडलं तर त्या प्रत्येक तलावामध्ये जाऊन त्याच तलावामध्ये बसून समाधानकारक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून प्रशासकांना देतो. धन्यवाद.